पुण्याची जहागीर छोटी, अवघी छत्तीस गावांची! मोगली आणि निजामशाही युद्धांमध्ये होरपळलेली. तिचे उत्पन्न ते केवढे? पण जिजाबाईसाहेब व दादोजींनी इथला कारभार चोख चालवून जनतेच्या मनात विश्वास निर्माण केला. इथला कारभार शहाजीराजांच्या नावाने चाले. इ.स. सोळाशे चाळीस मध्ये जिजाबाईसाहेब शिवाजीराजांना घेऊन बंगळूरला शहाजीराजांकडे गेल्या. काही काळ भोसले कुटुंब विजापुरातही राहिले. सुमारे दोन वर्षे दक्षिणेत वास्तव्य करून जिजाबाईसाहेब व शहाजीराजे परत पुण्यात आले. यावेळी बारा वर्षाच्या शिवाजीराजांबरोबर शहाजीराजांनी एक छोटे मंत्रिमंडळच दिले. शामराज नीळकंठ रांझेकर हे पेशवे म्हणून होते. बाळकृष्णपंत दीक्षित:- मुजुमदार सोनोपंत डबीर रघुनाथ बल्लाळ:-सबनीस माणकोजी दहातोंडे:- सरनोबत तर बाळाजी मजलसी हे कारकून म्हणून काम पाहात होते.